सोलापूर जिल्ह्यातील मोह शहर तालुका काँग्रेस कमिटी इंडिया आघाडीच्या वतीने मोह शहर तालुका इंडिया आघाडी पदाधिकारी कार्यकर्त्यांसाठी घाटोळे मंगल कार्यालय मोहळ येथे सकाळी अकरा वाजता कार्यकर्ता संकल्प सभा मेळावा मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते या संकल्प सभेत न्यायाधीश लोया यांचा खून खून केला याचा चिरपाड करणारे नोटबंदी इलेक्ट्रॉल बॉन्ड यासारख्या अनेक विषयांवर अभ्यास करून जनतेसमोर सत्य मांडणारे धाडसी परखड प्रवाहाच्या विरुद्ध हुकुमशाहीच्या थोबाडात मारणारे प्रख्यात शोध पत्रकार निरंजन टकले माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांनी मार्गदर्शन केले या संकल्प सभेत माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे शहर अध्यक्ष चेतन नरोटे जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार सुरेश हसापुरे शहर कार्याध्यक्ष मनोज येलगुलवार आदींची प्रमुख उपस्थिती होती या संकल्प सभेत मोहोळ तालुका अध्यक्ष सुलेमान तांबोळी शहर अध्यक्ष किशोर पवार महिला जिल्हाध्यक्ष शाहीन शेख सुभाष अण्णा पाटील राजेश पवार सुरेश शिबोजे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष जयमाला गायकवाड राष्ट्रवादी महिला जिल्हाध्यक्ष सुवर्णा शिवपुरे उत्तर सोलापूर राष्ट्रवादीचे अध्यक्ष प्रल्हाद काशीद अनुसूचित जाती विभागाचे जिल्हा अध्यक्ष मयूर खरात विनोद भोसले गणेश डोंगरे सुशील बंदपट्टे सिद्धाराम पवार बाळासाहेब डुबे पाटील शिवसेनेचे बाळासाहेब वाघमोडे तुकाराम माने राष्ट्रवादीचे पवनकुमार गायकवाड दाजीसाहेब कोकाटे रत्नाताई कसबे विद्या कोरकुळ भीमराव वसेकर तिरुपती परकीपंडला अजित जगताप यांच्यासह हजारो पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते उपस्थित बऱ्याच वर्षाने तस आपल्याशी जाहीरपणा आणि त्यानंतर आजची आज प्रणिती येणार होती पण जी दिल्लीमध्ये वर्किंग कमिटीची बैठक आहे आणि आता ते दहा वाजता बैठक आहे काल ती संध्याकाळपर्यंत इथं होती रात्री गेली दिल्लीला आणि सकाळी बैठक आहे आज रात्री पण पर... काही भाषण करायला आलो हो नाही फक्त टकले आम्ही सगळे घेऊन आलो आहे आणि ते टकले देशाचं राजकारण प्रकारे चाललेलं आहे आणि भारतीय जनता पार्टी पर प्रकारे देशामध्ये जनतेला बोलवते आहे हे सविस्तर सांगण्याचं काम काही करतात पण मी एवढंच तुम्हाला सांगतो ते त्याचं जे भाषण आपण नीट ऐकून घ्या आणि आपल्या गावामध्ये ठीक तऱ्हेनं त्याचा प्रचार करण्याची जरुरी आहे मला अर्थ सकाळी की तर बी एल ओ वगैरे सगळं स्थिती माहिती दिलेली आहे ती अतिशय महत्वाची आहे कारण मतदान करून घेणं आणि मतदात्याला भूतवर आणणं हे अतिशय महत्वाचं आहे बऱ्याच वेळेस असं होतं की दोन वेळेस तर आपली लोकसभेची सीट निघून गेली आम्ही खूप आश्वासनं दिली आम्ही यू करू ती करू आता मी तर इथं नाही आहे सोलापूरात सगळ्या पण जिल्ह्याचं राजकारण बघतो मोदी जे आले पहिल्या लोकसभेला तत्वित कि सुशील कुमार शिंदे जी देश के गृहमंत्री है। हैं और यह हैंडलूम के बड़ा उद्योग होता है तो युग क्यों कपड़े सिलाते हैं सैनिकों को शक्य न होता कारण क्या जोर जोर तेरा लाख सैनिक आमता काम, काम करते आज तक पंद्रह लाख किया वह तथा झिरो टेम्परेचरच्या खाली सगळी तापमान असते जवळजवळ झिरो मग पस्तीस चाळीसपर्यंत खाली येतं तर अशा ठिकाणी आपल्या हँडलूमचं काही चालत नाही हे प्रधान पंतप्रधानाला ते सुद्धा माहिती नाही पण आपण सगळे बळी पडलो तर सोलापुरात ते कपडे शिवण्याचा कारखाना असं वाटलं होतं पण तेही काही गेलं नाही तर असा लोकांना बोलवणारा प्रधानमंत्री मोठं बोलणारा प्रधानमंत्री आपण स्वीकारला गेले दहा वर्ष भूलबुला गेला आता त्या तुम्हाला माहिती आहे की सोलापूरचे हे पुणे सोलापूर सोलापूर टू अहमदाबाद हैदराबाद ते डेनूर हे रस्ते कोणी केले एन टी पी सी कुणी आणली पॉवरग्रीड कुणी आणली सोलापूरला एका जिल्ह्याकरता आम्ही इथं युनिव्हर्सिटी आणली पुणे आणली दाळि संशोधन केंद्र पुणे आणलं पण हे काही जे आणलं आन त्याच मात्र त्यांनी उद्घाटन केले आणि आपण गेले पाच दहा वर्ष हे सगळं बघत बसलो आज शेतकऱ्यांचा प्रश्न एवढा तिकट झालेला आहे काही कोणी बोलत नाही लेकिन भारतीय जनता पार्टीचे लोक मोदी आणि त्यांची गॅरंटी काय कसली गॅरंटी आहे मला तर कळत नाही आम्ही पन्नास पन्नास साठ साठ वर्ष भारतीय राजकारणामध्ये आहोत गॅरंटी कुणाला दिली अरे जनता सगळी गॅरंटी तुम्हाला देते तुम्ही हा बरोबर आहे हे जर या देशातल्या लोकांनी जर समजलं तर प्रश्नच मिटला हा देश गांधी नेहरूंचा देश पण त्यांनी काय केलं नाही म्हणत आता बोलायचं म्हणजे किती कोटंबलाय ते मुख्यमंत्री होते तोपर्यंत बरे होते मी महाराष्ट्रात मुख्यमंत्री होतो तेही गुजरातला जे मुख्यमंत्री होते तोपर्यंत ते काय बोलत नव्हते पण प्रधानमंत्री झाले की काय डोक्यात माहिती नाही असो त्याच्याशी आपण आदर जायचं नाही पण मित्र भाऊ मी तुम्हाला एवढं सांगतो की ही येणारी निवडणूक अतिशय महत्वाची आहे देशाला कुटुंबशाहीकडे घेऊन जाणारी निवडणूक आहे दिवन्यु लोकशाही जर टिकवायची असेल तर आपले अटले साहेबचे सांगते सगळी माहिती ती लक्षपूर्वक ऐकणं गरजेचं आहे आणि आपल्या सगळ्या बंधू आणि भगिनींना ते समजावून सांगितलं पाहिजे मला पूर्ण खात्री आहे मागच्या वेळेस या निवडणुकीमध्ये मला जे मतदान झालं ते खूप मतदान झालेलं होतं काही त्यामध्ये हे नाही जर सगळी कंपॅरेटिवली जर बघितलं तर मोहोळ तालुक्यामध्ये आपल्याला खूप चांगलं मतदान झालंय आणि म्हणून मी एवढंच तुम्हाला सांगतो की फसव्या घोषणाना फसव्या विचारसभेना आपण बळी पडायचं नाही आणि आत्तापर्यंत ज्या काँग्रेसने हातभार लावला या देशाच्या उन्नतीकरता की विसरायचं नाही आपण विसरणार नाही याविषयी माझ्या मनात नाही मला मनापासून धन्यवाद देतो दोन दिवस अगोदर ही बैठक लावली आम्ही येणार आहोत निवडणुकीच्या या प्रचाराला आम्ही सगळे गावगाव फिरणार आहोत पण आज ही थोडीशी माहिती देण्याकरता म्हणून श्री पटले साहेबांना इथं आणलं आणि काल तीन तालुके झाले दक्षिण सोलापूर शहरातला करता आणि आता मोहोळ पंढरपूर आणि मंगळवढा हे मी आज करते आणि लोकांना माहिती देते आपण सगळे